मी डॉक्टर उज्ज्वल कुमार चव्हाण मिशन पाचशे कोटी लिटर जलसाठा अंतर्गत दरवर्षी आपण शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करतो शिवजयंती एका दिवसाची साजरी नाही करतात तीन दिवस आपण सोहळा साजरा करत असतो याही वर्षी तीन दिवस शिवजन्मोत्सव सोहळा आपण साजरा करणार आहे तर त्याच्या तारखा सतरा अठरा आणि एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अशा असतील सतरा तारखेला स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन या विषयावर भरत आंधळे अपर आयुक्त आयकर विभाग मुंबई यांचं व्याख्यान आहे आंधळे साहेब भरत माझे डॅशमेट आहे आणि तरुणाईमध्ये त्यांचं खूप आकर्षण आहे तर त्यांचा जो जीवन प्रवास आहे तर ते उमडून सांगतील आणि त्या दिवशी स्टाफ सिलेक्शन कमिशन आणि बँकिंग एक्झाम्स याबद्दल पुढची तयारी कशी करायची आणि इथे केंद्र कसं सुरू करता येईल त्या दृष्टिकोनातून उद्घाटन करणार आहे अठरा तारखेला आपला जो मुख्य कार्यक्रम असतो दरवर्षीचा शेतकरी सन्मान सोहळा मागच्या वर्षी बासष्ट गावांमध्ये मिशन पाचशे कोटी लिटर जलसाठा अंतर्गत जलसंधारणाचे काम झाले तर त्या प्रत्येक गावामध्ये ज्या गावप्रमुखांनी त्या गावाला नेतृत्व दिलं त्या गावप्रमुखांचा सन्मान आपण दरवर्षी करत असतो यावर्षी सन्मान करणारे जे आहेत तर ते मेगासेसे आणि पद्मश्री पुरस्कार प्राप्त प्रकाश आमटे आणि मंदाकिनी आमटे जे उपस्थित असणार आहे आणि त्यांच्या हस्ते गावप्रमुख यांचा सन्मान आयोजित असणार आहे हा कार्यक्रम राजपूत मंगल कार्यालय येथे दुपारी दोन ते पाच या कालावधीमध्ये होईल हा आतापर्यंत आपण फक्त आमंत्रितांसाठी मागच्या वर्षीपर्यंत कार्यक्रम असायचा यावर्षीचा कार्यक्रम सर्वांसाठी खुला असेल तर सर्व पत्रकार बंधूंना आणि सर्व चाळीस गावातल्या नागरिकांनाही सहर्ष आमंत्रण देत आहोत तिसऱ्या दिवशी मिशन टॅलेंट सर्च ही आपण एक परीक्षा घेतली अंतर्गत एक हजार चोपन्न मुलं चाळीसगाव तालुक्यातून या परीक्षेला बसले त्यापैकी चारशे एकोणनव्वद मुलांचं निवड करण्यात आली या मुलांना एक महिन्यासाठी पुणे येथे संगणक रोबोटिक्स सायबर सिक्युरिटी स्पोकन इंग्लिश इंग्रजी बोलणे या विषयांमध्ये मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे त्यांची राहण्या खाण्याची आणि शिकवण्याची सोय पी ए आमदार इन्स्टिट्यूट युनिव्हर्सिटी यांच्यामार्फत करणार आहे त्या युनिव्हर्सिटीच्या संचालिका समरीन शेख या उपस्थित नाही आणि त्या मार्गदर्शन करतील आणि त्यासोबत उमा माने या मी पालक म्हणून कसा घडू या विषयावर मार्गदर्शन करणार आहे तर सर्व पालकांना सर्व मुलांना या कार्यक्रमाचं आयोजन आमंत्रण देण्यात येत आहे आणि चांगली तरुणी घडावी त्याचे नागरिक असे घडावेत या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो ॲडमिशन पाचशे करून जाऊ विधायक पद्धतीने शिवजयंती साजर्या करण्याचा सा प्रयत्न करत आहोत हाही कार्यक्रम एक ते पाच या दरम्यान राजपूत मंगल कार्यालय इथे एकोणीस फेब्रुवारी रोजी होणार आहे पहिल्या दिवशीचा कार्यक्रम मोठा कॉलेज या इथे करण्याच्या आयोजनाचा मानस तर या गोष्टी आपण सर्वांना बोललो होतं धन्यवाद 또 봐. 잘할수있